निरंजन बाबा चौक हिंगोली येथील रहिवासी असलेले शेख मुनीर आणि अबेदा बी शेख या मोलमजुरी करून गुजराण करणाऱ्या मुस्लिम कुटुंबाची मुलगी यास्मीन हिच्या मेंदूत गाठ झाल्याचं निदान झाल्यावर हातात पोट असणाऱ्या शेख कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. क्षणभर त्यांना काहीच सुचलं नाही. आधीच गरिबी, त्यात मेंदूचा आजार, लाखो रुपयांचा खर्च, नाहीतर प्राणही गमवावे लागतील. या शेख कुटुंबियाच्या मदतीला आमदार संतोष बांगर धावून आले. त्यांनी लगेच ही गोष्ट त्यांच्या कानावर टाकली. गरजू रुग्णांची मदत करताना जातपात न पाहणारे आमदार संतोष दादा बांगर यांनी लागलीच मुंबई येथे संपर्क करून मेंदूत गाठ असलेल्या यस्मिनच्या उपचाराची सोय केली.
वो सब अच्छा हो गया.
ये कुछ नहीं है, नॉर्मल
ये ऊपर
वो सूजन नहीं रही ना.
हो जाती, कम हो जाती.
ये कल से तो बहुत ही ठहरे हाथ पर.
वो जो गोळ्या आहे ना, त्या गोळ्या नाही होते दादा, आपल्या बाईला सांगितलं तसं.
हो ना.
गोळ्या नव्हती, सुजन येते हेच नाही.
आता 4-5 दिवस.
हाँ.
तिच्यावर यशस्वी उपचार होऊन ती आता घरी आली आहे. आज आमदार संतोष बांगर यांनी तिची घरी जाऊन भेट घेतली. तिच्या तब्येतीची आस्तेवाईकपणे विचारपूस केली. यावेळी यास्मिनच्या कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले.
जो माणूस पाठवला आम्हाला.
वो अल्लाह के ऊपर वाले ने भेजा उनको हमारे लिए, बहुत अच्छा होगा.
आमच्यासाठी लय मेहरबानी केली आहे ना. जो दिया था मो लेकरू रमजान पास नव्हता,
जो गेल्या लेगा लागला नंबर वो माफ
नंबर लगाना रमजान की ईद नहीं दिखता बाप.
देखती नहीं थी, पण आज बच गई और उन्होंने बचाया
इस
उसको.
सर में गांठ हुई थी,
सर में गांठ हो गई थी, ऑपरेशन करना
सर में गांठ हो गई थी और 2 साल से परेशान थे हम.
सर का ऑपरेशन हुआ.
तो बाहर बता रहे थे इसको उसको जानते लोगों को तो कोई नहीं
1.5 से 2 लाख रुपए खर्चा निकलो.
कुछ नहीं.
आ रहा था.
मैंने आप साहब को बताया, साहब ने हमको बम्बई भेजे, बम्बई में ऑपरेशन करे उन्होंने.
फिर आप इनके पास गए हम तो वो दादा ने हमारा बहुत मेहरबानी थी उनके हमारे
हमारा बहुत मेहरबानी हुई उनके ऊपर, बहुत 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 मेहरबान करे उन्होंने और हमको बचाया हमारी बच्ची को, नहीं तो हमारी बच्ची रमजान देखती नहीं थी.
आमदार साहब ने.
आमदार बांगर यांच्यामुळेच आमची मुलगी यावर्षी ईद पाहू शकली. जर साहेबांनी आमची मदत केली नसती तर आम्ही आमच्या मुलीला जिवंत देखील पाहू शकलो नसतो, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. जातीपातीच्या भिंतीपलीकडे जाऊन मानवतेची ज्योत तेवत ठेवणारा हिंगोली जिल्ह्यातील शिवसेनेचा डाण्या वाघ म्हणजेच आमदार संतोष दादा बांगर होय. Suvarnamaharashtra LIVEसाठी महेंद्रपुरी, हिंगोली.